लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
मित्रांसोबत वाढदिवस साजरा करून सोमवारी मध्यरात्री दोन वाजता दुचाकीनं प्रवास करत असताना दुचाकी चालक युवकाचा ताबा सुटला. यामुळे दुचाकी झाडावर जाऊन आदळली. या अपघातात डोक्याला जबर मार लागल्यामुळे बावीस वर्षीय निखिल नरहरी पोतळे याचा मृत्यू झालेला आहे. वाढदिवसाच्या रात्रीच निखिलवर काळानं झडप घातल्यानं पाटीलनगर परिसरात हळहळ व्यक्त केली जाते. सिडकोमधील पाटीलनगर येथे राहणारा निखिल हा त्याच्या मित्रांकडे वाढदिवस साजरा करण्याच्या निमित्तानं आलेला होता. बोधलेनगर येथील त्याचा मित्र योगेश घोडके याच्यासह दुचाकीनं रात्रीच्या वेळी संत सावतामाळी रस्त्यानं डीजीपी नगर एक मार्गे सिडकोकडे प्रवास करत होते. मध्यरात्रीच्या अंधारात अंदाज न आल्यानं भरधाव दुचाकीवरील निखिलचं नियंत्रण सुटले आणि दुचाकी साई संतोषी नगर जवळच्या नाल्याच्या अलीकडे रस्त्यालगत असलेल्या झाडावर जाऊन आदळली. निखिलच्या डोक्याला आणि हातापायाला गंभीर दुखापत झाली. तो गंभीररित्या जखमी झाला, तर योगेश याला किरकोळ दुखापत झाली. अपघाताच्या आवाजामुळे परिसरातील रहिवासी जागे झाले. रात्र गस्तीवर असणारे पोलिसांचे पथक देखील घटनास्थळी तातडीने पोहोचले. रक्तबंबाळ अवस्थेत निखिलला नागरिकांच्या मदतीने पोलिसांनी रुग्णालयात हलवले. दरम्यान उपचार सुरू असताना वैद्यकीय अधिकाऱ्यांनी निखिल यास तपासून मयत घोषित केले. वाढदिवसाच्या दिवशी निखिलचा अपघाती मृत्यू झाल्यानं नातेवाईक आणि मित्रपरिवारामध्ये हळहळ व्यक्त केली जाते. या प्रकरणी उपनगर पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. Ajit Sayyad, Nashik news, Nashik road.